एक घेतला आहे मी, तर तुम्हाला मी घेतला आहे काला कट्टा, मस्त थंड थंड. मध्ये जाऊया काय काय बघायला मिळतं. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? सर्वांना शुभ सकाळ. आणि शुभ सकाळ. बघा सूर्यदेव आपला घराच्या वरती चाललाय. माझ्या घराच्या वरती सूर्याची किरणं आली आहेत एकदम, आणि ही किरणं माझ्या घरामध्ये पडतात, खूप छान वाटतं. तुम्ही पण सूर्यदेवाचं दर्शन घ्या. आणि सकाळचे नऊ वाजले तरी पण खूप ऊन पडले. आणि घोलू बघा आमचा शांत झोपलाय. हे माझं झाड आहे, झाडाच्या इथे गारवा आहे, झोपला. इथे बाजूला पाणी आहे. हे दृश्य वगैरे छान दिसतंय. दगडू आमचा पाणी पितोय. स्प्रे मारते झाडांवरती, स्प्रे मारून घेते. आता अशी झाडीमध्ये बंद करून ठेवावी लागली मला झाडं, कारण का अशी झाडीमध्ये बंद करून ठेवावी लागली, कारण खूप झाडं चोरीला गेली आमची, उचलून घेऊन जातात लोक, खूप कमी झाली. ह्यांना पण पाणी मारून घेते. मंडळी आमच्याकडे गेले लाईट आणि गोळेवाल्याचा आवाज आलाय. तरी पक्षी आहे, त्याचं नाव नाही मला माहिती. आणि हा बसलाय त्याला बघत पकडण्यासाठी. गोळेवाला आलाय आणि आमच्याकडे एक लाईट गेली आहे. आणि आता मी खाणार आहे गोळा. आणि मी घेतलाय काला कट्टा, मस्त थंड थंड मी खाणार आहे. या कोणा कोणाला आवडतो त्यांनी या सगळ्यांनी गोळा खायला. हे बघा मी काला कट्टा घेतलाय, थंड थंड मस्त. आतमध्ये लाईट गेली आहे, खूप गरम होत आहे. आणि आता बसून खाणार. ह्या बघा आमचा गोलू बघा, हे बघा गोलूचं बघा, वाघ्या गेला घरात. आणि गोलू बघा कुठे बसला. असं बसलं ना की त्याला मांडीवर घ्यायचंच घ्यायचं, त्याच्याशिवाय त्यांना चैन पडणार नाही. हे बघ कुठे बसलाय गोलू. गोलू खायचं आहे मला, चल. ही बा आता ही पोरगी आता चालली ऑफिसला आहे. सगळा पसारा करून ठेवला आहे. पसारा आवरा आवरा पण नको जीव होणार आहे. हे बघ तयारी करेपर्यंत नको जीव वाट. तयारी करून आता निघणार आणि याच्यानंतर मी कामं करणार. आज लेट एक वाजला. ठीक, लवकर ये. चला आता कामाला सुरुवात करूया. बघा तिखट आमटी आमटी केली आहे कोकम टाकून छान अशी. आणि इकडे भाजी, फ्लावरची भाजी आहे, सुकी भाजी बनवली. गॅस बंद करते. फ्लावरची सुकी भाजी बनवली. म्हणजे बघा मी मॉलमध्ये आले, फोरम ठाण्याला. मध्ये जाऊया, काय काय बघायला मिळतं बघूया. मॉल बघून घ्या, खूप छान वाटते. वरती जाते मी.
गरमी गरमीमध्ये आहे ना मॉलमध्ये यायचं थोडंसं विसावा घ्यायला, म्हणजे आपल्याला फ्रेश पण वाटतं जरासं वेगळ्या ठिकाणी आल्यासारखं, आणि आपला वेळ पण जातो थोडासा फिरल्याने. थोडंसं एक दोन राऊंड मारायचं, काय घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे. आणि एवढं महाग असतं, पण तरी पण मी ड्रेस बघायला आली आहे, कारण इथे बघूया सेल लागला असेल, स्वस्त असेल तर मी एक ड्रेस, एक तरी टॉप घेणार आहे माझ्यासारखं. आणि संध्याकाळचं संध्याकाळचं खूप छान वाटतं मॉलमध्ये. तुम्हाला कसं वाटतं? संध्याकाळचं खूप मॉलमध्ये छान वाटतं. पाठीमागे बघू शकता बॅकग्राऊंडला छान वाटतंय. मध्ये चला तर बघूया आतमध्ये आपण काय छान छान बघायला भेटतंय का. बघू शकता कपडे पण मला काय एवढे नाही आवडले. खूप शोधलं मी, खूप शोधलं, पण माझ्या साईज नाही, म्हणजे कसं माझी हाईट कमी आहे ना, त्याच्यामुळे मा आवडला तो माझ्या साईजला होत नाही. आणि काय काय नाही आवडलं आणि महाग पण खूप वाटले मला. एक घेतला आहे मी, तर तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवणार. तर तुम्ही आता बिल बनवायला जाते वरती. टॉप घेतलाय, एक कुर्ता घेतलाय आणि निघाली आहे बाहेर. बरोबर बघा खूप सुंदर आहे. आणि आता एंट्री बाहेर जायची एंट्री निघाली आता. आणि अर्धा पाऊण तास फिरली, खूप छान वाटलं, मन प्रसन्न वाटलं. लांबून बघा किती छान वाटतंय मॉल, कोरम मॉल आहे याचं नाव, ठाणा वेस्ट. रस्ता स्टेशनला जातोय, माऊ भेटली. मला समजतं त्यांना ताण लागली, भूक लागली मुक्या प्राण्यांना. तर मला कळ समजलं की तिला ताण लागली. मग एक बा पाणीपुरीवाल्यानं बाऊल घेतला आणि त्याला तिला मी पाणी दिलं आणि ती अशी पटापटा पाणी पियाली. खूप बरं वाटलं. खूप गरमी आहे हो, त्यांना पण ताण लाग. तर हा टॉप मी मॉलमध्ये नाही घेतला, बाहेर घेतला, रस्त्यावर घेतला. मला रस्त्यावर छोटी छोटी दुकान असेल तिथून घेतला आणि तीनशे रुपयाला भेटला हा. आणि हा हजार बाराशे रुपयाचा आहे हा, डिस्काउंट देऊन बाराशे रुपये. तो महागच वाटणार, बाराशे रुपयात अजून दोन तीन टॉप आले असते. पण मला आवडला, खूप आवडला मला आणि तो परफेक्ट बसला आणि त्याचा कलर पण खूप छान वाटतंय, कलर कॉम्बिनेशन म्हणजे हे एक वेगळंच पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही बघा. आणि हा मी दुकानात घेतला बाहेर रस्त्यावर, त्याचा पॅटर्न मला खूप आवडला आणि घातल्यावर पण तो छान वाटतो. चला तर आता कामं करायची आहेत सर्व. तर आधी म्हटलं तुमच्याशी तुम्हाला दाखवते.
तर मंडळी, हा दुसरा दिवस आहे. काल मी मॉलमध्ये गेली होती. मॉलमध्ये आल्यानंतर ना मग आपल्याला माहिती आहे घरी कामं असतं आणि माझ्याकडे एवढे प्राणी आहेत, मग त्यांना भूक लागली असते, भूक लागली होती. आणि मग मी शेवट करायचा राहिला तर मॉलमध्ये मी गेले आणि हे बघा हे टॉप घेतला आहे मी, मी घातलं आहे. म्हणजे मी चेक करत होती बरोबर आहे की नाही, तर बरोबर परफेक्ट एकदम बसलं आहे. आणि मला मला ना एम साईज लागते, ते तरी ठीक आहे. कसा वाटला मला सांगा. आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, इस्त्री पण करायला नको, काही नको, एकदम सॉफ्ट कपडा आहे. आणि असं घातल्यावर पण छान वाटतंय आणि कलर पण जाणार नाही धुतला तरी, हे सॉफ्ट कपडा एकदम. तर कसा वाटला टॉप मला सांगा. आणि अजून एक मी टॉप आणलाय, तोही मी घालून बघितला, पण तो थोडासा अल्टर करावा लागेल मला, परफेक्ट होत नाही. हा एक टॉप आणलाय मी जीन्सवर घालायला. त्याला पाठीमागे अशा नाड्या आहेत, हे बघा. माझं चे कॅमेऱ्यामध्ये ना खूप ब्लर दिसतं, क्लिअर दिसत नाही, काय करणार. पॅटर्न बघा खूप छान आहे त्याचं पॅटर्न, मला आवडलं म्हणून मी घेतलं. आणि मला असे कॉलरचे ड्रेस जास्त आवडतात, अशा गळ्याचे ड्रेस मला नाही आवडत, पण मला हा टॉप आवडला म्हणून मी घेतला, एकच घेतला, कारण मला माझ्या साईजचे पण नव्हते आणि मला आवडलं पण नाही. तर जाऊन दे, चला समाधान झालं काहीतरी. तर हा टॉप मी मॉलमध्ये नाही घेतला, बाहेर घेतला, रस्त्यावर घेतला. मला रस्त्यावर छोटी छोटी दुकान असतं तिथून घेतला आणि तीनशे रुपयाला भेटला हा. आणि हा हजार बाराशे रुपयाचा आहे हा, डिस्काउंट देऊन बाराशे रुपये तो महागच वाटणार. बाराशे रुपये अजून दोन तीन टॉप आले असते, पण मला आवडला, खूप आवडला मला आणि तो परफेक्ट बसला. आणि त्याचा कलर पण खूप छान वाटतंय, कलर कॉम्बिनेशन म्हणजे हे एक वेगळंच पॅटर्न आहे, बघू शकतात ना. आणि घरी आली, मस्त दिवस गेला. तर आता मी व्हिडिओ इथे संपवते. मग व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, टॉप कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.